कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. तालुक्यातील देवदा नाल्यावर पुलाचे बांधकाम करण्यासाठी शासनाने अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून गुरुवार एकवीस डिसेंबर रोजी राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर देवराव होळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते ऋतुराज हलगेकर, देवदाचे सरपंच केसरी पाटील, तहसीलदार चेतन पाटील, बीडीओ एल बी जुवारे, सार्वजनिक बांधकाम मंडळ गडचिरोलीचे अधीक्षक अभियंता श्रीमती नीता ठाकरे, नितीन वायलालवार, माजी बांधकाम सभापती युधिष्ठिर विश्वास, मुलचेरा नगरपंचायतचे उपाध्यक्ष मधुकर वेलादी, भाजपच्या बंगाली सेलचे जिल्हाध्यक्ष सुरेश शहा, रेगडीचे सरपंच, सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन गडचिरोलीचे इतरही अधिकारी आणि कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुलचेरा आणि चामोर्शी या दोन तालुक्यांना विभागणाऱ्या दीना नदीवर पूल नसल्याने पावसाळ्यात या भागातील नागरिकांना जीव धोक्यात घालून जलप्रवास करावा लागत होता. या नदीवर पुलाचे बांधकाम व्हावं म्हणून मागील अनेक वर्षांपासून या भागातील नागरिकांची मागणी होती. बऱ्याच लोकप्रतिनिधींनी सुद्धा शासनाकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. मात्र स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतरही या नाल्यावर पुलाचे बांधकाम होऊ शकलं नाही. मात्र महायुती सरकारमधील मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि गडचिरोली विधानसभा क्षेत्राचे भाजपचे आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी या भागातील नागरिकांची अडचण लक्षात आणून देत पूल बांधकामासाठी निधी मंजूर करावा ही मागणी रेटून धरली. अखेर देवदा येथील दीना नदीवरील पुलाच्या बांधकामासाठी शासनाने तब्बल अठरा कोटी रुपयांची निधी मंजूर केली. त्वरित या नदीवर पुलाचं बांधकाम व्हावं म्हणून टेंडर काढले. मेसर्स प्रशांत कंस्ट्रक्शन कंपनी गडचिरोली यांना टेंडर मिळाले असून गुरुवारी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते पूल बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी प्रत्यक्ष पाहणी करत विलंब न लावता दिलेल्या कालावधीत सुसज्ज असे पुलाचे बांधकाम करण्याचे निर्देश संबंधित कंपनीला दिले. तीन तालुक्यातील नागरिकांना दिलासा. जिल्हा मुख्यालयात जाण्यासाठी एटापल्ली आणि मुलचेरा तालुक्यातील नागरिकांना हा अत्यंत शॉर्टकट रस्ता आहे. एटापल्ली आणि मुलचेरा तालुक्यातील नागरिक बारमाही याच रस्त्याचा वापर करतात. एटापल्ली वासियांना जिल्हा मुख्यालयात जाण्यासाठी जवळपास सत्तर किलोमीटर अंतर कमी पडते. एवढंच नव्हे तर गडचिरोली आणि चामोर्शी तालुक्यातून ये जा करणारे कर्मचारी आणि इतर कामासाठी येणारे नागरिक सुद्धा याच मार्गाचा वापर करतात. पावसाळ्यात यांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. आता या नदीवर पुलाचे बांधकाम होत असल्याने मुलचेरा, एटापल्ली आणि चामोर्शी या तीन तालुक्यातील नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.